श्री स्वामी समर्थ. तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या अशा सात चुका आहेत त्या करू नये. शास्त्रात काय सांगितले आहे ते जरा लक्ष देऊन पहा. तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्यास माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते असे मानले जाते. वास्तुशास्त्रातही तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबाबत काही नियम आहेत, हे नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही. तुळस ही वनस्पती जवळपास प्रत्येक घरात आपल्याला दिसून येते. तुळशीला अत्यंत महत्त्व असून पवित्र आणि पूजनीय स्थान मिळाले आहे. तुळशी घरात ठेवून या त्याची योग्य प्रकारे पूजा केल्याने घरात सुख आणि शांती आणि सकारात्मक बदल होतात असे मानले जाते. आपल्या हिंदूच्या श्रद्धेनुसार तुळस ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण त्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे असं म्हटलं जातं. याशिवाय तुळस घरासाठी फायदेशीर मानली जाते. तुळस भरपूर ऑक्सिजन देणारी वनस्पती असल्याने ती आपल्यासाठी फारच उपयोगीसुद्धा आहे. तसेच आयुर्वेदात देखील तुळशीचे बहुगुणी उपयोग असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे तुळस ही आपल्या घरी असणं केव्हाही खूपच चांगलंच आहे. तुळशीत लक्ष्मी मातेचं वास्तव्य असतं अशी आख्यायिका आहे. ज्या घरात तुळस सदाबहार फुललेली असते त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी असते असं मानलं जातं की वास्तविक धार्मिक आणि मान्यतानुसार तुळशीबाबत काही विशेष नियम आणि खबरदारीसुद्धा सांगितली आहे. याचे पालन केल्याने भाग्य शंभर टक्के चमकते. असे मानलं जातं की वास्तुशास्त्रातही तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबाबत काही नियम पण आहेत. या नियमानुसारच तुळशीला जल अर्पण करायचे असते. तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या चुका करणे हे टाळावे, शास्त्रात काय सांगितलं आहे ते आपण जाणून घेऊया. तुळशीला जल अर्पण करताना या चुका शंभर टक्के टाळा. नंबर एक आहे, शास्त्रानुसार भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्याकडे तुळस असल्यास आंघोळ केल्याशिवाय कधीही पाणी अर्पण करू नये. नंबर दोन, शास्त्रानुसार तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी काहीही खाऊ नये. नंबर तीन, पुराणात दिलेल्या वर्णनानुसार तुळशीच्या रोपाला पाणी देताना इतर कपड्यांपेक्षा अंगावर फक्त वस्त्र असावे, म्हणजे शिलाई असलेल्या कपड्यांपेक्षा एकाच कापडातील वस्त्र असावे. आपल्या हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी माता रविवारी भगवान विष्णूसाठी निर्जल निर्जला व्रत करत असते. रविवारी तुळशीला जल अर्पण केल्याने तुळशीचा उपवास मोडला जातो मोडला जात असतो. त्यामुळे या दिवशी पाणी टाकू नये.
नंबर पाच, एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये अशी धार्मिक मान्यता आहे. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. त्यामुळे एकादशीला तुळशी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी देणे हे टाळावे असे मानले जाते. नंबर सहा, तुळशीच्या रोपाला जास्त पाणी अर्पण करू नये. असे केल्याने तुळशीच्या रोपाची जी मुळे आहेत ती कुजतात. यामुळे तुळशीचे रोप सुकते आणि घरामध्ये तुळशीचे रोप सुकणे हे चांगले मान मानले जात नाही. नंबर सात, धार्मिक मान्यतानुसार तुळशीला पाणी देण्यासाठी सर्वात योग्य वेळ आहे ती आहे सूर्योदयाची आहे. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी दिल्याने विशेष लाभ होतो आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते अशी सर्वांची भावना आणि मान्यता आहे. तुळशी माता की जय. ही व्हिडिओ ह्या व्हिडिओमधली माहिती.